अरेरावी आणि धमकीची भाषा अशोभनीय.
नमस्कार, मी अनिल उदाळे, दिव्य बेळगाव चंदगड लाईव्हमध्ये आपले सर्वांचे स्वागत. आजचा विषय जो आहे एक महत्त्वाचा विषय जो संपूर्ण महाराष्ट्रभर गाजत आहे, तो म्हणजे नारायण राणे आणि त्यांच्या दोन मुला मुलांच्या संदर्भात. आता ही दोन्ही मुले आमदार आणि पिता खासदार अशा प्रकारे ह्या राजकीय घराण्यांचे वारसा या कुटुंबामध्ये आहे आणि या कुटुंबाकडे तसं पाहिले तर सिंधुदुर्गवासियांना त्यांना अभिमान वाटत पण आहे आणि असेल, आणि काहींना यामध्ये यांच्याबद्दल खदखद पण आहे. खदखद यामुळे की राणे यांचे कुटुंब नेहमी भडक वक्तव्यासाठी प्रसिद्ध आहे. अलीकडच्या काळात तरी या कुटुंबियांच्याकडून, खास करून पिता पुत्रांच्याकडून जी वक्तव्ये होत आहे त्याबद्दल राजकारण ढवळून निघत असते, हे आपण पाहत आलो आहे. शिवाजी महाराजांचा पुतळा पडल्यानंतर त्यांचं नारायण राणे यांनी केलेले वक्तव्य, घरात घुसून मारेन हे वक्तव्य त्यांच्या पदाला शोभेचं नाही, एवढे मात्र खरं. सामान्य माणूस जर असं धमकीवजा भाषा बोलत असेल तर पोलीस त्यांच्यावर लगेच कारवाई करतात. काही कलमा असतात, त्या कलमानुसार त्यांना आत देखील टाकलं जातं. हे फक्त सामान्य वर्गासाठी आहे का किंवा सामान्य लोकांसाठी आहे का, राजकीय मंडळींना हे लागू पडत नाही का, अशी सुद्धा विचारणा आता होत आहे. त्याचनंतर नितेश राणे, निलेश राणे यांची देखील वक्तव्ये ही भडक स्वरूपाची होती. पुतळा पडल्यानंतर जी वक्तव्य झाली त्याबाबत सध्या उप राज्याचे उपमुख्यमंत्री आणि गृहमंत्री असलेले देवेंद्र फडणवीस यांनी देखील सार सारवासारव केल्याचे आपण पाहिले की स्वभावानुसार नारायण राणे नारायण राणे हे बोलतात असं त्यांनी वक्तव्य केले. वास्तविकता हे वक्तव्य देखील काहीसे चुकीचेच वाटते आणि सारवासारवीचे वाटते. आणि असे जर आपण एक प्रकारे समर्थन करू लागलो तर यांना आवर कोण घालणार या नेत्यांना, असं देखील म्हटलं जात आहे. अलीकडच्या काळामध्ये धार्मिकदृष्ट्या नितेश राणे, निलेश राणे यांची वक्तव्य पाहिली तर समाजामध्ये तेढ निर्माण करणारी असावीत याबद्दल काय वाद नाही. मात्र अशा वक्तव्यामुळे प्रसिद्धीला आपण येतो का, आपल्याला खूप काही लोक चांगलं म्हणत असतील असा जर तो गोड समज असेल तर तो चुकीचा आहे. कारण का जे विचारवंत आहेत, जे समाजामध्ये शांतता राखण्यासाठी जे सतत सातत्याने कार्यरत आहेत, अशांच्याकडून यावर प्रतिक्रिया व्यक्त होत असताना राणे कुटुंबियांच्या बाबत टीका टिप्पणी करण्यात आलेली आहे. एकंदरीत पाहता वास्तविक आत्ताच्या या काळावर काळामध्ये निवडणुका होऊ घातलेल्या आहेत आणि राजकीय वातावरण असे ढवळून निघत आहे आणि त्यासाठी या पितापुत्रांच्याकडे महाराष्ट्र उभा पाहत आहे. वक्तव्यांना आवर घालणे ही काळाची गरज आहे, कारण का अशामुळे वक्तव्यामुळे समाजामध्ये किंवा गावागावामध्ये दुही निर्माण होईल आणि त्याचे परिणाम आपणा सर्वांनाच भोगावे लागतील असे म्हटले तरी वावगे ठरू नये. राज्याचे गृहमंत्री फडणवीस यांनी राणे कुटुंबियांना समज द्यावी आणि असे गंभीर आणि बेताल वक्तव्य करू नये अशा प्रकारची सुद्धा काही मत सोशल मीडियावर व्यक्त होत आहे. नामवंत विचारवंतांनी देखील यावर मत व्यक्त केलेले आहे. आशा करूया हा आपला महाराष्ट्र जो आहे तो छत्रपती शिवाजी महाराज, शाहू महाराज, फुले, आंबेडकर आणि अनन्यसाधारण संतांचा हा महाराष्ट्र आहे. आपल्या महाराष्ट्राला चांगली शिकवण लाभले, पुरोगामी महाराष्ट्र म्हणून आपल्या महाराष्ट्राकडे संपूर्ण उभा देश पाहत आहे आणि ही परंपरा आपण अबाधित राखणे गरजेचं आहे. राजकारणामध्ये कोणी कोणाचा वैरी नसतो, कोणी कोणाचा वैरी नसतो हे आपण म्हणतो, मात्र या कोणी कोणाचा वैरी जरी राजकारणामध्ये नसला तरी समाजामध्ये मात्र असे वैरत्व निर्माण करणारे वक्तव्य जर या लोकप्रतिनिधींच्याकडून होत असतील तर ही एक शोकांतिका आहे असे म्हटलं जाईल. राजकारणाचे विद्यापीठ म्हणून आपण मोठ्या मोठ्या नेत्यांच्याकडे पाहतो. नारायण
सत्य आणि निर्भीड तसेच ज्वलंत अशा विषयावर नियमित पहा डी बी सी लाईव्ह.
यांनी भडक वक्तव्य करण्याचे टाळणे आवश्यक आहे, कारण त्यांच्याकडून त्यांच्या राजकीय अनुभवाचा जर विचार केला तर अपे अशी अपेक्षा करणे उचित वाटत नाही. येणाऱ्या दिवसामध्ये त्यांनी खरे पाहता महाराष्ट्रामध्ये अशा प्रकारे राजकीय वातावरणामध्ये दूषितपणा निर्माण होईल असे वक्तव्य न केले बरे हे त्यांच्याच फायद्याचे आहे असे म्हणणे उचित ठरेल.